नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल ऑफर घेऊन आलेले आहे आणि ती तुम्हाला आवडणार आहे. तर तुम्ही आता हा व्हिडिओ स्किप करायचा नाही, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, कारण याच्यामध्ये असं काहीतरी मी सांगणार आहे की तुमच्या फायद्याचं आहे. मग तुम्ही ते कुठेही कधीही ते वापरू शकता आणि त्याला कुठलंही भांडवल द्यायचं नाही किंवा पैसे द्यायचे नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा तुमच्यासाठी स्पेशल आहे की मी इथून पुढचे व्हिडिओ पूर्ण ग्राफिकवरतीच टाकणार आहे की तुम्हाला फ्रीमध्ये ग्राफिक करता यावं, फ्रीमध्ये प्रत्येकाला ग्राफिक शिकता यावं. म्हणूनच तुम्ही जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नसेल केलं तर तुम्ही करून घ्या, कारण प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापाशी आलाच पाहिजे आणि ते तुम्ही प्रत्येक दिवशी आपली वेगवेगळी स्टेप्स असणार आहे. मग तो लोगो डिझायनिंग असो किंवा ग्राफिकचा बड्डेचा असो किंवा लग्नाचा असो किंवा बिझनेसचा असो, कपडा असो, ज्वेलरी असो किंवा आपल्या फूडचा असो, कुठलंही ग्राफिक असू द्या, अगदी मोबाईलमध्ये कॅनवा ॲपवरती सहजपणे तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये असं काहीतरी सांगितलं जाईल की जेणेकरून अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक पाठ हा ग्राफिकचा आलाच पाहिजे आणि तो आपण करायचा बरं का. जिद्दही सोडायची नाही, हरायचं नाही, जिंकायचं आहे. आणि हे माझं स्वप्न आहे की आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्रीला किंवा पुरुषाला आपल्याला डिजिटल मार्केटिंगमध्ये कन्वर्ट करायचं आहे आणि त्याच्यासाठी मेन पार्ट आहे की आपला ग्राफिक डिझायनिंग, poster designing. तर poster designing जर आपल्याला शिकायचं असेल तर तुम्ही रोज माझ्या चॅनलवरती व्हिडिओ पाहू शकता. तर इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते आपले ग्राफिक रिलेटेड आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्या कंपनीचा ब्रँड बनवण्यासाठी जो लोगो लागतो तो लोगो कसा बनायचा, त्याचा कलर कसा असला पाहिजे, तो फूड रिलेटेड कसा घ्यायचा किंवा आपलं ज्वेलरी रिलेटेड कसा घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये अनेक काही काही गोष्टी असतात. तर त्याच्यानुसारच आपल्याला ते झालं पाहिजे, ते करता आलं पाहिजे. मग ते काही एवढं अवघड नाही आहे. तुम्हाला वाटत असेल आज ते अवघड, पण कदाचित इथून पुढचे माझे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला ग्राफिक हे खूपच सोपं वाटणार आहे. आणि अवघड सोपं करणं आणि अवघड सोपं करून समजून सांगणं हे तर माझ्यासाठी खूपच बेस्ट पार्ट आहे.
आणि मला ते आवडतं, प्रत्येकाला समजून सांगणं आणि ती गोष्ट त्यांच्याकडून करून घेणं. हां, मग तुम्हाला काही असो, त्याची लाईन असो, बड्डेचं ग्राफिक जर तुम्हाला बनवायचं म्हटलं तर ते कसं बनवलं पाहिजे, आपल्या बिझनेसचा लोगो कसा बनवला पाहिजे, तो इंस्टाग्राम फेसबुकला कसा अपलोड करायचा, कलर कसा पाहिजे, तो शोभेल की नाही आपल्याला, जे आपण बाहेर जाऊन 1000, 1200, 1500, 2000 जसे लोगो आपण बनवून घेऊ ना तसं पेमेंट असतं. पण हे आपल्याला माहीत नसतं की हे फक्त आपल्याकडे एक 10 ते 15 मिनिटातच होते आणि एवढं सगळं पेमेंट आपलं वाचतंय. बाप रे बाप, किती पेमेंट वाचतंय. आपण जे ग्राफिक बाहेरून बनवून घेतो ते 150-200 रुपयाला असतात आणि तेच आपण मोबाईलमध्ये 10 ते 15 मिनिटात करू शकतो, हे तुम्हाला माहीत नसेल. आणि आजपर्यंत आपल्या मराठीमध्ये असं पोस्टर डिझायनिंग एवढं सोप्या भाषेत कोणीच समजून सांगितलेलं नाही, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही सर्च करा, जर तुम्हाला अशा पद्धतीने जर तुम्हाला एवढ्या सोप्या पद्धतीने जर शिकवलं तर मग तुम्ही नक्कीच मला बोलू शकता. पण मी खूप सारे व्हिडिओ सर्च केले, मला कुठेही असे व्हिडिओ मिळाले नाही. त्याच्यामुळे माझ्या डोक्यात एक कल्पना आली की आपल्याला असं काहीतरी आपल्या लोकांसाठी करायचं आहे, माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी किंवा माझं महाराष्ट्राचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबासाठी मलाही करणं गरजेचं आहे. आणि मी ते तुम्हाला प्रत्येक ग्राफिक हे अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मोबाईलवरती शिकवणार आहे आणि ते तुम्ही शिकायचं आणि शिकल्यानंतर तुम्ही स्वतःच ते बनवू शकता. मग ते कशाचंही असो, आपल्या बिझनेस रिलेटेडच मी जास्त सांगणार आहे, कारण कसं की प्रत्येकाचा बिझनेस असतो आणि आपण बिझनेससाठीच काही ना काही करत असतो. शेवटी पैसा हा लाईफमध्ये खूपच इम्पॉर्टंट आहे आणि पैशाशिवाय आपण म्हणतो की सगळीच कामं पैशाने होत नाही, पण असं आहे की पैशाशिवाय काहीही होत नाही. काय होतं पैशासाठी? मग त्याच्यासाठी आपण आपलंच कुठंतरी तडजोड केली पाहिजे, आपण कुठेतरी झगडलं पाहिजे आणि आपण कुठेतरी पुढे येऊन आपण आपलाच कुठेतरी स्वार्थ पाहून आपण स्वतःला कुठेतरी सिद्ध केलं पाहिजे. जोपर्यंत आपण मार्केटमध्ये येत नाही, आपण काय करतो हे लोकांना कळत नाही, तर लोकांना काय गरज पडली की आपण कितीही प्रोडक्ट विका, किती लाखाचे असो करोडाचे असो, त्यांना काही देणं घेणं नाही आहे. आज मार्केटमध्ये काही नाही कुणाला पडलेली. हां, तर त्याच्यासाठी आपल्याला कोणाकडे जायचं नाही आहे, तेच आपल्याकडे आले पाहिजे आणि त्यांनीच आपल्या प्रत्येक प्रोडक्टला आपल्याला व्हॅल्यू दिला पाहिजे आणि आपले प्रोडक्ट खरेदी केले पाहिजे.
तेव्हाच तर आपल्याला वाटेल की हा आम्ही कुठेतरी काहीतरी करतो. आणि जिद्द सोडायची नाही बरं का, कोणीही असो, हाऊसवाईफ असो, तुम्ही तर विचार नाही करायचा. जर तुम्ही वर्क फ्रॉम करत असाल तिथेही तुम्ही विचार नाही करायचा, किंवा तुम्ही जॉब करत असाल तर मी तर म्हणाल जॉब करता करता तुम्ही हा बिझनेस नक्की करू शकता. कारण कसं माहिती आहे का, जॉबवरती काही आपण असं आपला ठरलेला टायमिंग असतो तेवढा, पण इतर वेळेस आपण काय करतो, आपण फक्त कुठेतरी बसणं, उठणं, टाइमपास करणं. तर हा व्हिडिओमधून माझे जरी 50-100 लोक जरी माझे सुधारले आणि त्यांनी जॉब करता करता जर त्यांनी मार्केटिंग केलं तर की माझ्यासाठी खूप बेस्ट राहील. कारण कसं की प्रत्येकाला यावं आणि प्रत्येकाने शिकावं आणि कुठेतरी या डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन आपलं कुठेतरी नाव रोशन करून आपलं कुठेतरी ब्रँड बनवावं. कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक आई वडील जेव्हा आपल्याला शिकवत असतात तेव्हा असं वाटतं अरे आमचे मुलं कुठेतरी मोठे झाले पाहिजे, पण आम्ही मात्र शिक्षणामध्ये डब्बू गोळा, आम्हाला पुढे जायचं नाही आणि आम्हाला काही करायचंही नाही, आम्हाला कुठेतरी दुसऱ्यांच्या कंपनीत काम करायचे, जॉब करायचं आणि आमची लाईफ तिथेच घडवायची. पण आपल्याला जर आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे असतील ना तर ते आपण पुस्तकी ज्ञान तर घ्यायचंच घ्यायचं, पण त्याच्या व्यतिरिक्त जे मार्केटमध्ये काही चाललंय ना, आज मार्केट कशाच्या जीवावरती चाललंय ना, तर ते सुद्धा आपण ज्ञान घ्यायचं, ते सुद्धा आपण नॉलेज घ्यायचं. मग कोणीही असो, कॉलेज स्टुडंट असो, कॉलेज स्टुडंट कधी किती वेळ असतो, अभ्यास करून करून किती करणार आपण अभ्यास सांगा, 2 तास, 3 तास, 4 तास, 5-6 तास तुम्ही कॉलेजला गेले, त्याच्या व्यतिरिक्तही तुमचा सांजचा सकाळचा वेळ असतोच ना. आपण झोपायला काही म्हातारे माणसं झालेलं नाही आहे की आपण सगळाच वेळ खाण्यापिण्यामध्ये व्यस्त राहणं किंवा कुठेतरी झोप काढणं किंवा कुठेतरी मोबाईलवरती टाइमपास करणं. तर हे कुठेतरी कॉलेजच्या स्टुडंटनी थांबून आपण ह्या डिजिटलकडे जर लक्ष दिलं तर आपल्याला जॉबपेक्षा व्यवसाय करूनच पैसे कमवायची चांगली सवय लागेल, याचं चांगलंच व्यसन लागेल. आणि याच व्यसनाची गरज आपल्याला आहे की हे जे पैसे कमवण्याचं व्यसन आहे ना, तर हे व्यसन आपल्याला लागलंच पाहिजे. तर ह्या व्यसनाशिवाय आहे ना आपण पुढे जीवनामध्ये काहीच करू शकत नाही. आणि जर आपल्याला आपलं जीवन घडवायचं असेल, आपलं लाईफ घडवायचं असेल आणि आपल्याला कुठेतरी पुढे येऊन आपलं कुठेतरी चांगला स्वार्थ सांभाळायचा असेल तर आपण डिजिटल क्रिएटर नक्की बना माझ्यासारखं. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि प्रत्येकाला आपल्यासारखं डिजिटल क्रिएटर करून घेण्याचा प्रयत्न करा. तर माझा हा छोटासा व्हिडिओ मी आता इथंच थांबवते. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.